दादा, लोकसभेचा आज निकाल लागतोय, यात महायुतीला फटका बसून महाविकास आघाडी आज विजयाकडे आगेकूच करत आहे. मराठवाड्यात आणि विशेषतः महाराष्ट्रात मराठा मतांचा जो काही टक्का आहे तर तो कुणाच्या बाजून झुकला असं आपल्याला वाटतंय आणि या पूर्ण निकालावर आपली प्रतिक्रिया काय?
नाही नाही, मी हे राजकारणात किंवा या निवडणुकीत नाहीच. मी असो किंवा माझा समाज असो, आम्ही नाहीच आहे. त्यामुळे कोणी पडला काय आणि आला काय, आम्हाला काय आनंद नाही. कारण हे प्रश्न तर खरं आम्हाला विचारायलाच नाही पाहिजे. त्याचं कारण असं की आम्ही जाहीररित्या कोणाला पाडा म्हणलेलोच नाही. आम्ही जर जाहीररित्या पाडा म्हणलो तर मग मात्र आमची प्रतिष्ठा आहे किंवा माझी प्रतिष्ठा पणाला लागली किंवा माझ्या समाजाची लागली. मी नाही, माझा समाजही नाही. हा, हे खरं आहे की माझ्या समाजाच्या खांद्यावरती जबाबदारी आहे. माझ्या गोरगरीब मराठ्यांना किंमत दिली जात नव्हती, विश्वासात घेतलं जात नव्हतं. मात्र माझ्या गोरगरीब मराठ्याला किंमत आली, हे मात्र खरं आहे. आणि मराठ्यांच्या एकजुटीची ताकद यावेळेस दिसली, कारण ते दिसणं गरजेचं होतं. कारण गोरगरिबांचं त्यांना कधी विश्वासात घेतलं नाही, त्यांना कधी ग्राह्य धरलं जायचं. ते आम्ही सुद्धा आमची ताकद दाखवू शकतो हे मात्र सिद्ध केलं. आणि याचबरोबर दुसरं असं की मराठ्यांच्या जी शक्ती आहे, जे कार्यक्रम आहेत, याच्यातून मतात परिवर्तन होत नाही असं म्हणणं होतं, ते झालेलं. मग निवडून कोणी येऊ द्या, आम्हाला काय देणं घेणं नाही.
आता म्हणजे कशा पद्धतीनं म्हणजे पाडा म्हणले आणि आता जे मराठा समजा उमेदवार काही निवडून येत आहेत, म्हणजे काही जे निवडून येणार आहेत ते नेमके म्हणजे मराठ्यांच्या बाजूने असणार आहेत का, असं सुद्धा काय म्हणणं आहे याच्यावर?
नाही नाही, आता मी त्याच्यात नाहीच ना. तुम्ही किती उकरून काढायचा प्रयत्न केला माझ्याकडून तरी मी नाहीच आहे निवडणुकीत. त्याच्यामुळं काय, कोणी महाविकास आघाडी निवडून आली तरी आनंद व्यक्त करणार नाहीत आणि महायुती आली तरी करणार नाहीत आम्ही. कारण आपण पहिल्यापासून सांगितलं आपण त्याच्यात नाही आहे. हा, पाडा हे गरजेचं याच्यासाठी होतं की आमच्या लेकराचं भविष्य होतं मराठ्यांच्या. तुम्ही कोणाला पाडा, कोणाला निवडून आणा, पण ताकदीनं पाडा. आपल्या मताची किंमत दिसली पाहिजे, आपल्या मताला भेले पाहिजेत, ही आमचा उद्देश होता. आणि ते मात्र 100% मराठा समाज सफल करणार आहे. मग ते कोणी निवडून येऊ द्या, आम्ही नाव घेतलंच नाही ना याला पाडा म्हणून. नाव जर घेतलं असतं ना याला पाडा म्हणून मग एखाद्याचं, तर याला तिन्ही तळात कोण राहिलं नसतं. हो, पण नाव घेतलंच नाही आम्ही.
Antarvali Antarvali sarati सध्या Parbhanii जिल्ह्यामध्ये येते, तर Parbhanii मधून बंडू जाधव आघाडीवर दिसत आहेत आणि ज्यांनी मराठा समाजाच्या आंदोलनाला विरोध म्हणजे केला ते नेते पिछाडीवर दिसतात, याबद्दल काय बोलाल तुम्ही?
नाही नाही, मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो की कोणत्या मतदारसंघात कोणी असावं याला नाही उपयोग काय. आम्ही नाहीच येत, त्यामुळे कोणी निवडून बी आला तरी आम्हाला काय आनंद व्यक्त करायचा नाही, कोणी पडला तरी पण नाही, कारण नाहीच येत ना, आम्ही नाहीच येत त्या निवडणुकीमध्ये. त्यामुळे आम्हाला त्यांच्या गुलालात काय आनंद नाही, तो कोणी असो.
महाराष्ट्रात महायुती पिछाडीवर चालली आहे, याला भाजप जे काही प्रवक्ते आहेत ते सुद्धा दुजोरा देत आहेत की Jarange फॅक्टर हा महाराष्ट्रात चालल्यामुळं आमची पिछाडी होते, यावर आपली प्रतिक्रिया?
आता त्यांनी काय म्हणावं, काय संदेश द्यायचा आहे राज्याला ते त्यांनी ठरवायचं असतं. आता त्यांच्या मताचं मी तर नाही मतात परिवर्तन करू शकत, पण मी किंवा माझा समाज आम्ही कधीच कोणाला पाडा नाही म्हणलो. महायुतीला पाडा नाही म्हणलो, महाविकास आघाडीला पाडा नाही म्हणलो. फक्त आमची शक्ती दिसणं गरजेचं होतं, हे मात्र तेवढं खरं आहे. गोरगरीब मार्काची ती दिसली. आता ते कोणी निवडून या कोणी पाडा, आम्हाला काय देणं घेणं नाही. पण उगाच नंतर बी गुरगुर नाही करायची. नसतं विधानसभेला नाव घेऊन सांगत असतो पाडा म्हणून. मग आता आम्ही कोणाचं नाव घेतलेलं नाही.
पुढची रणनीती कशी असेल विधानसभेची आणि काय आखणी सध्या चालू आहे?
नाही, आम्हाला राजकारण नाही करायचं, जायचं पण नाही, मला नाही माझ्या समाजाला बी नाही. आम्हाला राजकारण आमचा मार्गच नाही. आमच्या आरक्षणाचा विषय तो मार्गी काढा, नाही काढला तर मग आमचा नाविलाज आहे. मग गोरगरीब मराठ्यांना देणारं बनावं लागणार आहे, त्यात मुस्लिम आहे, दलित आहे, बारा बलुतेदार, आम्हाला एकत्र येऊन मग मात्र विधानसभेला 288 सगळ्या जाती धर्माचे उमेदवार द्यावाच लागणार आहे. त्याचा नाविलाज आहे आमचा. तुम्ही करता, आम्ही जायचं म्हणतच नाही त्याच्यात. तुम्ही आम्हाला राजकारणात ढकलू नका.
मराठा बहुल मतदारसंघातून जे विजयी उमेदवार होणार आहेत तर त्या उमेदवाराकडून आपली काही अपेक्षा असणार आहे का?
नाही, आता ते नंतरचा विषय, ते नंतरचा विषय आहे त्याचा, कारण ज्यात आपण नाहीच आहेत त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार आहेत आपण? कारण आपला लोकसभेत हा प्रश्नच नाही, आपला प्रश्न हे राज्यात आहे, त्यामुळे त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार? कारण मी पहिल्यांदाच म्हणलो ना मग की आम्हाला कोणी निवडून आलं कोणी पडलं तरी आनंद व्यक्त नाही करायचा, मग काम कसं सांगायचं? मग तर परत तिकडंच प्रश्न येतोय, आडवं विचारून विचारून का व्हायना तुम्ही तिकडंच येत आहे ते.
बरं, आता हे महाराष्ट्रामध्ये Jarange फॅक्टर चालू आहे, चालतोय, तर मग येत्या आंदोलनामध्ये सकारात्मक सरकार भूमिका घेईल का, असं काय वाटतं याबद्दल?
काय माहीत आता त्यांचं काय नशीब आहे, त्यांचं काय म्हणणं आहे काय माहीत आता मला तरी. पण आम्ही मराठे सगळे एक आहेत, आम्ही लढणार आहे, 100% आरक्षण आम्ही मिळवणार आहे, लढून मिळवणार आहे.
सरकारकडून तुमच्या कालच्या ज्या उपोषणाच्या संदर्भामध्ये किंवा 8 जूनला जे उपोषण होणार आहे त्या संदर्भामध्ये काही हालचाली, त्यांच्याकडून काही कॉल, फोन?
नाही नाही, आता काय हे निवडणुकीत निकाल आहे त्यांचं काय फोन ते गडबडीत आहे. ठीक आहे, काय बघतील. आम्ही तर उपोषणावर ठाम आहेत. सरकारला करायचं आहे नाही करायचं ते ठरवतील, त्यांच्या हातात हे जनतेने सत्ता दिलेली, त्यांनी ठरवायचे जनतेला द्यायचं आहे की नाही द्यायचं. बघू, आम्ही तर 8 जूनला उपोषण सुरू करणार आहे.
8 जूनला म्हणजे ठाम
100% 8 जूनला आपण उपोषण सुरू होणार.
काल माध्यमात काही बातम्या चालल्या होत्या की Antarvali सोडून तुम्ही इतर ठिकाणी आंदोलन करणार, उपोषण करणार, याबाबत?
ते गावकरी जाऊ देत नाहीत. गावकरी सगळे ओक्साबोक्सी रडायला लागले. गावाने जातीसाठी लई केलेलं आहे, जातीसाठी मोठा संघर्ष गावाने भोगलेला आहे. लढा खूप काटेकोरपणे गावकऱ्यांच्या माता माऊल्यांनी गावकऱ्यांनी दिलेला आहे.
गाडी बंद करा.
गावाने राज्यासाठी केलं.
राज्यातले लेकरं मोठे व्हावेत म्हणून केलं. त्यांना वाटतं ना आपल्या गावातून नाही व्हायला पाहिजे. गावात काही कोणी घातपात घडून आणू नये, गावात कोणी रक्तपात करू नये सरकारचं ऐकून. कारण हे 2 दिवसाचं सरकारचं प्रेम असतं, त्या प्रेमात बुडून जाऊन आपल्या जातीच्या लोकांवरती पुन्हा हल्ला घडून आणायचा हे कट मला दिसायला लागला. गाव अडचणीत येऊ नये असं माझं म्हणणं आहे, म्हणून मी इथं नको म्हणतोय. आम्ही दुसरीकडे मला काय कुठं गेलं तरी उपोषणच करायचं, कुठं गेलं तरी जीवाची बाजीत लावायची, त्यामुळे नको. पण गावकरी ऐकत नाही. जाऊ दे, तो विषय वेगळा आहे, आता तो का झाला गेला ते सोडून दिला.
निकालानंतर सामाजिक तेढ निर्माण होऊ नये यासाठी आपण समाजाला किंवा सर्वांना काही आव्हान करणार का?
केलंय मी 20 दिवसापूर्वीच केलेलं आहे, 20-25 दिवसापूर्वीच की शांतता ठेवायचं, झालं गेलं ते गेला, विषय संपला. मराठा समाजाला शांततेचं आवाहन केलेलं आहे, आताही करतोय की त्यांच्या गुलालात आनंद नाही, कोणी पडू कोणी निवडून येऊ, आपण पोस्टर टाकायचा नाही, कोणाच्या मिरवणुकीत जायचं नाही, आपण आपलं शांत राहायचं. आपल्याला आरक्षणाच्या गुलालात आनंद आहे, मराठा समाज शांत राहणार हे मला पक्का माहिती आहे. तर आता समोरच्याने आव्हान करणं गरजेचं आहे, शांतता कायदा राहिलं पाहिजे, ते करत नाही त्याचा अर्थ लक्षात येतो. पण समाजाकडून मराठ्याकडून शांतता आहे ना, सगळ्या महाराष्ट्राला सांगतो शांतता राहिली पाहिजे, शांतता राहू द्या, कुठलाही वाद कोणी करू नका. एकदम कोणी निवडून आला पडला तरी काय आनंद व्यक्त करायची गरज नाही, शांतता राज्यात राहिली पाहिजे. चलो धन्यवाद.
उद्या 6 जून राज्याभिषेक सोहळा आहे. तुम्ही राज्याभिषेक सोहळ्याला जाताय का?
हो, रायगडला दर्शनासाठी जाणार आहे.